चला सगळ्यांना शुभ दुपार. आणि आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ना ती म्हणजे कैरीचा साखर आंबा कसा करायचा. ते खूप सोप्या पद्धतीने साखर आंबा कसा करायचा. काल मला ना बरं वाटत नव्हतं, खूप उन्हाचा त्रास झाला मला, कारण काय काय वेळेस काय होतं ऑर्डर द्यायला मसाल्यांच्या जायला लागतं आणि उन्हाचा त्रास होतो, म्हणून काल मी व्हिडिओ पोस्ट नाही केला. तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या मला. आणि तर आज आपण बघूया, कैऱ्या होत्या माझ्याकडे घरामध्ये, म्हटलं या कैऱ्यांचं नक्की काय करावं बरं आता, तर म्हटलं साखर आंबा करूया, अगदी छान लागतो सोप्या पद्धतीने साखर आंबा कसा करायचा ते तुमच्याबरोबर शेअर करते, चला बघूया. चला कैरीचा साखर आंबा बनवूया. आता त्याच्यासाठी दोन छोट्या कैऱ्या होत्या माझ्याकडे, त्या कैऱ्या मी किसून घेतल्या साल काढून. दोन वाटी कैऱ्यांना मी साधारणतः दीड वाटी साखर घेतलेली आहे, दीड ते पावणे दोन वाटी. वेलदोडे लागणार आहेत, लवंगा, आणि हे वेलदोडे जे आहेत हे साखरेबरोबर थोडेसे मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेऊया. तोपर्यंत गॅसवरती एका कढईमध्ये फक्त दोन चमचे तूप मी घेतलेले. तोपर्यंत आपण काय करूया, हे वेलदोडे जे आहेत ना हे मिक्सरला बारीक करून घेऊया आधी साखरेच्या बरोबर. नुसते वेलदोडे बारीक होत नाही, थोडीशी साखर टाकायची चमचाभर आणि त्याची पूड करून घ्यायची. हे बघा, वेलदोडे आणि साखर थोडीशी बारीक करून घेऊया. आता आपण काय करणार आहोत, हे गॅस आधी लावून घेऊ. तूप तर मी टाकलेलं आहे, ह्या तुपामध्ये थोडंसं तूप गरम झालं की त्याच्यामध्ये लवंगा टाकायच्या आहेत. हे बघा, ही लवंग आहे, ही लवंग तुपामध्ये घालूया, कारण खूप छान स्वाद येतो. लवंग आणि वेलदोडा हा साखर आंब्याला लागतोच. तूप छान गरम झालंय आणि त्याच्यामध्ये वेलदोडा सॉरी लवंग आपण घालून घेतलेली आहे. लवंग घातल्यानंतर अगदी सोपी रेसिपी आहे. हा जो आहे ना याचा किस आहे कैरीचा, तो याच्यामध्ये घालायचा. दोनच चमचे तूप घालायचं, जास्त तूप लागत नाही. पण ते ते तूप आहे ते साजूक तूप पाहिजे, आपलं चांगलं तूप असतं ना ते पाहिजे. पहिल्यांदा ह्या तुपावरती हा कैरीचा किस आहे हा थोडासा परतून घ्यायचा आहे, अगदी थोडा छान परतून घेतला दोन मिनिटासाठी. हा असाच ठेवायचा बारीक गॅसवरती. तोपर्यंत आपण ही वेलदोड्याची पूड करून घेऊया. वेलदोड्याची छान बारीक पूड करून घेतली आणि दोन मिनिटं कैरी कैरीचा जो किस आहे तुपावरती छान परतवून घेतला लवंगा घालून. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये गूळ सुद्धा घालू शकता, निम्मा गूळ निम्मी साखर तुम्ही घालू शकता. साधारणतः दोन वाट्या कैऱ्या असतील तर साधारण तुम्ही पावणे दोन वाटी किंवा तेवढीच जरी साखर घेतली तरी सुद्धा चालतं, कारण कैरीच्या आंबटपणावरती अवलंबून आहे साखर किती घालायची ते. हे बघा मस्त, आता हे छान गॅसवरती मीडियम आचेवर शिजवून घेऊया.
हे असं साखर घातल्यानंतर आपण ही जी वेलचीची पूड केलेली आहे ही पण याच्यामध्ये मिक्स करायची. हे बघा, मस्तपैकी साखर आंबा आपला थोड्या वेळात तयार होईल. हे छान शिजवून घ्यायचं आणि मग मी बोलते तुमच्यासोबत. साखर आंबा छान बारीक गॅसवरती याच्यातली साखर जी आहे ही वितळलेली आहे. आता आपण याच्यावरती काय करूया, झाकण ठेवूया आणि मस्तपैकी साखरेच्या पाकामध्ये ही जी कैरी आहे ही शिजवून घेऊया. मिनिमम दहा ते पंधरा मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. तर ही कैरी साखरेच्या पाकामध्ये झाकण ठेवून छान शिजवून घेऊया की आपला साखर आंबा तयार होईल. आपण झाकण काढून बघूया. झाकण मी काढते, बघूया साखर आंबा शिजलाय का ते. मस्तपैकी साखर आंबा आपला शिजलेला आहे. त्याच्यातल्या ज्या कैरीचं किस आहे त्या कैरीचा किस पण छान शिजलेला आहे. आता तुम्हाला जरी अशी साखर पातळ वाटत असेल तरी तो पाक आहे शेवटी, तर तो घट्ट होणार. आता आपण एखाद्या बाउलमध्ये सर्व करून घेऊया. दोन मिनिटं मी मोठ्या गॅसवरती एकदा शिजवून घेते आणि मग नंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. साखर आंबा मस्तपैकी तयार आहे. हे बघा, पाक झालेला आहे, दिसतोय तुम्हाला? हे बघा, मस्तपैकी एक तारी पाकामध्ये साखर आंबा छान शिजवून घेतलाय. आता तो आपण एका मी डब्यामध्ये काढते, म्हणजे डबा फ्रीजमध्ये ठेवला की व्यवस्थित राहतो. बघूया, हा डबा मी घेतलेला आहे स्टीलचा, याचं हे झाकण आहे. या डब्यामध्ये मी काढून घेते. मस्त साखर आंबा तयार आहे, तो एका डब्यामध्ये काढून घेऊया. पोळी बरोबर अगदी छोट्या मुलांना तर खूप आवडतो. हे बघा, मस्तपैकी आपला साखर आंबा तयार झालाय. माझ्याकडे माझ्या दोन्ही मुलांना, लहान्या मुलाला खूप गोड आवडतं, त्याच्यामुळे त्याला हे खूप आवडतं, त्याच्यामुळे मी करत असते. मुलांच्या आवडीचं केलं की मुलंही खुश होतात आणि मुलांना वेगवेगळ्या पदार्थांची ओळख होते, हे जास्त महत्त्वाचं आहे.
चला, मस्तपैकी साखर आंबा तयार आहे. कशी वाटली तुम्हाला आजची छोटीशी मजेदार छान रुचकर मस्त गोड गोड रेसिपी? नक्की कळवा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी सोपी आहे, पटकन होतं, कैऱ्यांचा सीझन आहे, तुम्ही वर्षभराचा साखर आंबा सुद्धा ह्याच पद्धतीने करून ठेवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर शेअर केलेला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. फक्त एक टीप लक्षात ठेवा, हा जो साखर आंबा आहे या साखर आंब्याला गरम असताना झाकण लावायचं नाहीये, नाहीतर मग मॉइश्चर पकडतं, थोड्या गार होऊ द्यायचं आणि मग तुम्ही झाकण लावून तो फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला भेटूया, बाय बाय.